Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम हॉटेलसारखी चविष्ट अशी चिकन बिर्याणी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी बनवलेली आहे. मस्त एकदम चविष्ट अशी बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त अशी झालेली आहे. एकदम चविष्ट चमचमीत अशी ही चिकन बिर्याणी आपण बनवलेली आहे. तेवढीच साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम हॉटेलसारखी मस्त झालेली आहे. नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात. प्रथम बिर्याणीसाठी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. सुरुवातीला आता हे मॅरिनेट करून घेणार आहे. इथे आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे, त्यासाठी इथे मसाले बघा, 1 चमचा मी हळद घातलेले आहे. इथे मी 4 चमचे या चमच्याने लाल तिखट घालते, 4 चमचे लाल तिखट घालते, तुमच्या आवडीनुसार घाला. इथे बघू शकता आता त्याच चमच्याने मी इथे मी 3 चमचे बिर्याणी मसाला घालते. 3 चमचे बिर्याणी मसाला मी घातलेला आहे. त्या चमच्याने मी इथे 3 चमचे धनेपूड घालून घेते. इथे 1 किलो चिकनसाठी हा मसाला आहे. 3 चमचे मी इथे बिर्याणी मसाला घातलेला आहे. इथे बघू शकताय. आता आपण इथे आले लसूण पेस्ट घालायची. मी इथे 3 चमचे आले लसूण पेस्ट घेतलेले आहे, ती पण घातलेली आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण भात शिजताना पण मीठ घालणार आहे, त्या अंदाजने मीठ घालायचं. आणि इथे कोथिंबीर घालून घ्यायची भरपूर अशी बारीक चिरलेली. इथे बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते. आणि इथे पुदिना पण घालून घेते, मूठभर पुदिना पण मी इथे बारीक चिरून घातलेला आहे, बघू शकताय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी मी इथे एक छोटी वाटी इथे दही घातलेलं आहे. ती दही घातलेलं आहे, पण दही शक्यतो आंबट नसावं. इथे सगळं मी याला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. मसाले बघा सगळं चिकनला व्यवस्थित या पद्धतीने लावून घ्यायचं. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास हे छान असं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे मुरते तर त्याच वेळेस आपल्याला इथे तांदूळ पण भिजत ठेवायचे आहे. तिथे मी 1 किलो बिर्याणीचं चिकनसाठी 1 किलो इथे बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. हा मी स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घेतलेला आहे. हा मी भरपूर पाणी घालून चिकन आणि मी तांदूळ असं भिजत ठेवते. तोवर आपण कांदा तळून घेऊया. अर्धा तास ते भिजते तोवर. इथे बघू शकताय मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्येच आपण बिर्याणी बनवणार आहे. त्यामध्येच इथे तेल घालून घेतलेलं आहे, 2 पळी होईल एवढं. आणि त्यामध्ये 6 ते 7 कांदे मी एकदम उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला चांगला एकदम कुरकुरीत असा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय असा कांदा सुट्टा करून टाकायचा. इथे 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत मी.
चांगले असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा चांगला आपल्याला सतत हलवत चांगला मी भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय कांदा मी चांगला भाजून घेणार आहे. बघू शकताय कांदा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत एकदम लालसर कलरवर भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा आपला चांगला भाजत आलेला आहे. आता मी हा काढून घेणार आहे. बघा इथे बघू शकताय कांदा मी काढून घेते. या पद्धतीने आपला कांदा भाजला की काढून घ्यायचा, छान कुरकुरीत होतो. बघू शकता या पद्धतीने मी कांदा तेल निथळून काढून घेते. कांदा आपला चांगला इथे तळलेला आहे. बघू शकता मी काढून घेते. या पद्धतीने तेल निथळून सगळा कांदा मी काढून घेतलेला आहे. आता इथे त्याच तेलामध्ये आपण थोड्या वेळाने इथे अर्धा तास इथे आपलं चिकन चांगलं मुरलेलं आहे. बघू शकता त्याच तेलामध्ये आपण चिकन शिजत घालणार आहे, मसाला बनवून घेणार आहे. आता त्यासाठी आपण चिकन शिजत घालण्यासाठी इथे बघू शकताय अजून त्याआधी मी इथे चिकन शिजत घालण्यासाठी दुसरे बघा 5 ते 6 कांदे अजून मी कट करून घेतलेले आहेत, ते घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा घाला. इथे 5 ते 6 कांदे मी कट करून घातलेले आहेत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय सोनेरी रंगावर इथे कांदा आपला चांगला मी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये बघा इथे मी 3 ते 4 टोमॅटो इथे मी या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, ते घालून घेते बघा एकदम बारीक असे. आणि त्यासोबत मी 5 ते 6 हिरवी मिरची असे तुकडे करून कट करून घेतलेले आहे, ती घालून घेते. तुमच्या आवडीनुसार मिरची घाला, तिखट जादा असेल तर कमी घाला. इथे मी मिरची टोमॅटो घालून चांगलं याला परतून घेते. इथे बघू शकताय टोमॅटो मिरची सगळं व्यवस्थित परतलेलं आहे. त्यामध्ये मॅरिनेट आपलं हे चिकन घालायचं. इथे बघू शकताय चिकन घालून गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर 5 ते 6 मिनटं चांगलं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे आणि हे चिकन चांगलं मी परतून घेते, म्हणजे मसाला चांगला परतला जाईल. इथे आपण मसाला लावलेला आहे तो चांगला परततो बघा. इथे या पद्धतीने मी हाय फ्लेम केलेली आहे आणि चांगलं याला परतून घेते बघा. या पद्धतीने परतून घ्यायचं आहे आपल्याला. खाली वर करत तळापासून असं हलवून चांगलं इथे परतून घ्यायचं आहे. इथे बघा 6 ते 7 मिनिटानंतर इथे चांगलं आपलं चिकन परतलेलं आहे, त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे, तेल चांगलं सुटलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपण चिकन मुरत ठेवलं होतं त्यातच थोडं पाणी घालून आपण घालून घेणार आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण चिकन शिजताना चिकनला पण पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं, म्हणजे मसाला पण निघला जातो आणि छान असं यामध्ये चिकन पण शिजलं जातं. इथे थोडंसं पाणी मी घालून घेते बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, चिकन शिजण्यापुरतं आपल्याला मसाला करण्यापुरतं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पाणी घातलेलं आहे. आता या गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि आपल्याला झाकण ठेवून हे 15 ते 20 मिनटं आपल्याला एकदम कमी गॅसवर शिजत ठेवायचं आहे. इथे झाकण ठेवलेलं आहे आणि एकदम कमी गॅसवर मी 20 मिनटं शिजवून घेणार आहे. हे 20 मिनटं शिजते तर आपण दुसरीकडे इथे बघा पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता आपण इथे भात शिजवून घेणार शकताय. पाणी उकळलेलं आहे, जास्त पाणी उकळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपलं हे तांदूळ आपले शिजले जातात. बघा इथे मीठ घालून घ्यायचं, आपण जास्त मीठ घालायचं कारण हे पाणी आपण काढून काढून टाकतो, नितळून घेतो भात, त्यामुळे मीठ भातामध्ये जास्त घालायचं. इथे 4 ते 5 चमचे मीठ घातलेले आहे. त्यानंतर खडे मसाले घालायचे, त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 5 ते 6 लवंग, 4 ते 5 हिरवी वेलची आणि 1 चमचा जिरे घातलेले आहेत. इथे मी 2 चमचे तेल पण घालून घेते बघा यामध्ये. आणि इथे आपल्याला तेल घातलेलं आहे, मी 2 चमचे मीठ पण घातलेलं आहे. बघू शकता मिक्स करून घ्यायचं. छान उकळी आलेली आहे पाण्याला. जे तांदूळ भिजत घातले होते त्यातलं पाणी नितळून आपल्याला तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे आहे. चांगली उकळी आलेली आहे, यामध्ये पूर्ण सगळं पाणी नितळून घ्यायचं, नंतर तांदूळ घालायचे. बघा व्यवस्थित असं आपल्याला याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत. सगळे तांदूळ मी घालते. मी 1 किलो चिकनसाठी 1 किलो तांदूळ वापरलेले आहेत, तुम्ही इथे कमीसुद्धा वापरू शकता. इथे बघू शकताय या पद्धतीने मी यामध्ये घालून घेतलेले आहे तांदूळ आणि चांगली याला उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकताय आपल्याला हे तांदूळ घातल्याच्या नंतर चांगले आपल्याला मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. जास्त शिजवायचं नाही. मी तुम्हाला दाखवते बघा, इथे बघू शकता या पद्धतीने 10 ते 15 मिनटं हे शिजलेले आहेत मीडियम फ्लेमवर. बघा असे मऊ करून घ्यायचे आहे, जास्त पण आपल्याला शिजवायचं नाही, जास्त कच्चं ठेवायचं नाही. 70 ते 75% आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. आता हे मी काढून घेते बघा, काढून घेतलेले आहेत. इथे बघू शकता खडे मसाले तुम्ही हवे तरी आतून काढून घेऊ शकता. मी खडे मसाले काढून घेते आणि चांगले हे नितळून घेतलेलं आहे. इथे तवा आता गरम करून घेतलेला आहे कडकडीत असून गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आपण याला दम देऊन घेणार आहे. त्यासाठी दुसऱ्या साईडला आपलं चिकन पण चांगलं तयार झालेलं आहे, 20 मिनटं शिजलेलं आहे. इथे बघू शकता मी गॅस बंद केलेला होता. चांगलं आपलं चिकन पण शिजलेलं आहे, मसाला आपला चांगला तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. मी आता याच्या लेयर्स नाही करणार, याच्यामध्येच पूर्ण सगळं आपलं भात घालून घेणार आहे. इथे बघू शकताय सगळं शिजलेलं आपल्याला भात घालून घ्यायचा आहे. सगळा मी यावर एकच लेयर देऊन घेणार आहे, जास्त देणार नाही. बघू शकताय सगळा भात आपला मस्त छान सुटसुटीत असा भात आपला तयार झालेला आहे. इथे आपलं छान असा शिजलेला पण आहे, सुटसुटीत चांगला तयार झालेला आहे. सगळं मी याच्यावर घालून घेतलेलं आहे. त्यावरही मी इथे केसर थोडे दुधामध्ये भिजत घातले होते ते मी यावर घालून घेते. तुम्ही हवं तर फूड कलर घालू शकता. केसर घातलेला आहे. यावर आपण जो तळलेला कांदा घालून घ्यायचा थोडासा, यावर इथे कांदा मी घालून घेते आणि यावर कांदा घातल्याच्या नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि थोडासा पुदिना पण घालून घ्यायचा. तुम्हाला हवं ते तुम्ही यावर साहित्य घालू शकता. इथे बघू शकताय कोथिंबीर घालून घेते आणि थोडासा पुदिना पण मी घालून घेते यावर. इथे बघू शकता कोथिंबीर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर वगैरे घालू शकता. आणि इथे थोडासा पुदिना पण बघा बारीक कट करून घेतलेला घालून घेते आणि थोडंसं साजूक तूप पण मी यावर घालून घेते, मस्त टेस्ट लागते. 2-3 चमचे मी यावर साजूक तूप घालते बघा. इथे बघू शकताय 2 ते 3 चमचे मी यावर साजूक तूप घालून घेते. सगळ्या साईडने घालून घ्यायचं, छान चव लागते. आणि याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावर थोडीशी जड वस्तू ठेवायची, म्हणजे छान दम लागला जातो. एकदम कमी गॅसवर याला छान दम देऊन घ्यायचा आहे. इथे जड वस्तू ठेवलेली आहे बघू शकताय. इथे बघा 20 मिनिटाच्या नंतर आपण चेक करूया. 20 मिनिटं एकदम कमी गॅसवर ठेवलं होतं. बघू शकता एकदम मस्त अशी आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. मी खाली उतरून घेते आणि नंतर दाखवते. इथे बघू शकता एकदम छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे बघा. एकदम भात आपला अजून शिजलेला आहे मस्त मोकळा असा आणि चिकन पण आपलं छान असं यामध्ये अजून चांगलं शिजलेलं आहे. बघू शकता मस्त अशी कमी साहित्यात कमी वेळात एकदम छान अशी चविष्ट आपली चिकन बिर्याणी एकदम हॉटेलसारखी चविष्ट तयार होते बघा. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने करून बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहे आणि तेवढीच चविष्ट चमचमीत अशी बिर्याणी बनते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तुम्हाला जर झटपट अशी बनवायची असेल तर नक्की करून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही नक्की बिर्याणी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.